15 ऑगस्टसाठी साड्या पाहिजेत किंवा गणपती नंतर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीचा उपवास असतो, व्हाईट साड्यांचा खूप सारा कलेक्शन आहे.
येस.
सर्व व्हिडिओ दाखवणार नाही, पण ही सुंदर अशी डिजिटल डिझाईन आलेली आहे नरम मध्ये कॅटलॉग पीस. ऑनलाईन ट्रेंडिंग साडी फक्त आणि फक्त मिळणार 800 रुपयाला.
नक्की भेटणार. काय बोलता?
फक्त 800 रुपयाला. साडी बघा किती सुंदर आहे, ओरिजिनल.
हा, पण ऑनलाईनला तर याची प्राइस 1200-1300 आहे.
हो,
एक मॅचिंग, एक मॅचिंग, एक मॅचिंग. किती पाहिजेत एक मॅचिंग बोला?
तुम्ही बोला.
50.
500 दिल्या.
काय बोलता?
कमी रेंजमध्ये, चीप रेटमध्ये सिंगल कलरचा खजाना, सुंदर अशी साडी. 100, 150, 200, 500 जेवढ्या साड्या पाहिजेत एक कलर मॅचिंगसाठी आता दाखवणार आहे तुम्हाला.
तेवढ्या
400 रुपये जोडी, फक्त 200 रुपयाला सिंगल कलरचा माल मिळणार आहे तुम्हाला.
400 रुपये जोडी.
कलर डिझाईन बघा सुंदर. आणि हा सुद्धा आपल्या द्वारकाधीश मिलचा माल येणार आहे.
Yes, proper. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर.
तर आज कुठे आलो बॅकग्राऊंड वरनं तुम्हाला समजलाच असेल. आज आलो पळस्पे फाट्यावर द्वारकाधीश साडी सेंटरला व्हिजिट द्यायला. आणि इथं व्हिजिट द्यायचं कारण म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं आगमन काहीच दिवसात होत आहे. सो इथे एक मॅचिंग साड्या भरपूर म्हणजे भरपूर असा नवीन स्टॉक आलेला आहे. तुम्हाला सांगायची गरजच नाही, कारण महिन्याला आपले ब्लॉग येत असतात द्वारकाधीश साडी सेंटरचे. सो आपण नवीन नवीन डिझाईन कुठले अपडेट होतात कुठले होत नाही हे आपण या ब्लॉग मध्ये दाखवत असतो नेहमीप्रमाणे. सो चला, क्षणाचाही विलंब न लावता, तुमचाही जास्त वेळ घेत नाही, जाऊन बघूया आतमध्ये काय काय नवीन स्टॉक आलेला आहे.
चला.
एक्साइटेड का?
हो मग असणारच.
Dwarkadhish Sadi centre. आणि नेहमीप्रमाणे शेठ स्वागतासाठी असतातच. नमस्कार शेठ, आणि कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यात आधी, आम्हाला यायला जमलं नाही.
नमस्कार,
खोपोलीमध्ये आपली तिसरी ब्रांच ओपन झालेली आहे.
धन्यवाद.
असेच पुढे जा आणि मोठे व्हा.
आपले सर्व कस्टमर, सपोर्टर्स त्यांच्याच आशीर्वादाने, श्री स्वामी समर्थांची कृपा आणि तुमच्या सर्व एकदम सपोर्टच्या मुळेच पुढे चाललेलो आहे.
येस,
आता रक्षाबंधन 2 दिवसावर आहे. 15 ऑगस्ट गणपती बाप्पाचा खूप मोठा सण आहे. त्यानंतर गौरा गणपती, नवरात्री. तर एक कलरचा, सिंगल कलरचा एवढा स्टॉक, नवीन स्टॉक आलेला आहे की तुम्हाला म्हणजे पनवेल तालुका तर सोडाच, पनवेल, उरण, कर्जत, खालापूर, खोपोली, पेण हे सर्व तालुके सोडून रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा कुठेच एवढा सिंगल कलरचा माल मिळणार नाही. गॅरंटीने सांगणार तुम्हाला, रेडी स्टॉक देणार आहे तुम्हाला. खूप एवढा जबरदस्त स्टॉक घेऊन आलो.
सो चला, स्टॉक बद्दल काय बोलूच नका, कारण आपण 3 वर्ष सोबत काम करतो.
येस,
प्रत्येक वेळी क्वांटिटी मध्ये शेट काम करत असतात. 15 पाहिजेत, 1500 पाहिजेत, एका टायमाला तुम्हाला मिळून जाते.
हो, नक्कीच मिळणार, 100% मिळणार तुम्हाला. खूप साऱ्या अशा सुंदर सुंदर व्हरायटी आले. त्याआधी तुम्हाला पण मी एक सांगणार आहे की हा जो तुम्हाला जो स्टॉक दाखवणार आहे सिंगल कलरचा, हा तुम्हाला मिळणार आहे आपला पनवेलची ब्रांच छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल.
येस
त्यानंतर पळस्पे फाट्यावरची ब्रांच दत्त स्नॅकच्या अगदी बाजूला.
येस
त्यानंतर खोपोली फाटा, खोपोली फाट्यावर बस डेपो जो आहे खोपोली फाट्याचा, त्याच्या एकदम समोरच आपली ब्रांच आता नवीन चालू झाली. तर या तिन्ही ब्रांचवरती हा तुम्हाला माल सिंगल कलरचा उपलब्ध होणार आहे.
आहे. सो चला आता नवीन नवीन स्टॉक बघूया काय आला.
येस,
नेहमीप्रमाणे डेमो आपली वाटच बघत असते.
15 ऑगस्ट साठी साड्या पाहिजेत किंवा गणपती नंतर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीचा उपवास असतो, व्हाईट साड्यांचा खूप सारा कलेक्शन आहे.
येस,
सर्व व्हिडिओ दाखवणार नाही, पण ही सुंदर अशी डिजिटल डिझाईन आलेली आहे नरम मध्ये कॅटलॉग पीस.
मस्त वाटते.
एकाच टायमाला याच्यामध्ये तुम्हाला 50, 100, 200 जेवढे पाहिजे तेवढे मिळतील, रेडी मिळतील.
काय बोलता?
शिवाय ऑर्डर सुद्धा करू शकता. याच्यामध्ये पण आहेत. सुरू करूया
हो,
येस, सिंगल कलर.
सिंगल कलर मॅचिंगचा खजाना.
आम्ही पण
चला समुद्रात उडी मारूया आता.
ऋषी पंचमीला इथूनच साड्या, नानीचा आलेला आहे.
इथूनच साड्या नेल्या.
थोडक्यात स्टॉक दाखवतो तुम्हाला.
येस,
सिंगल कलर मध्ये प्रिंटेड वेगवेगळे कलर्स, एकाच कलरच्या पाहिजे तेवढे अवेलेबल.
भरपूर आल्यात, भरपूर साड्या आल्यात.
भरपूर.
फॅन्सी मध्ये हे बघा पूर्ण असे गट्टेचे गट्टे, बंडलचे बंडल इथं बघू शकता.
हो,
आता तुम्हाला मी दाखवले व्हाईट वाले, हे बघा पूर्णच्या पूर्ण बंडल प्रिंटेड फॅन्सी. हे बघा, हे परत ट्रेंडिंग साड्या, या सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये.
येस, कंटिन्यू बघायला लागणार आहे
त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघायला लागणार आहे. खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. ही मोदक पैठणी आता गणपती बाप्पासाठी खूप चाललेली मोदक पैठणी, याच्यावर वेगवेगळ्या कमेंट सुद्धा येतात.
गणपती बाप्पासाठी. हो हो हो, भरपूर ट्रेंड आहे, भरपूर. येस,
जो असो ज्याचा त्याचा प्रश्न.
प्रश्न
खूप मस्त सुंदर अशा व्हरायटी आलेल्या आहेत. नारायणपेठ पैठणी सुद्धा आहे. हे बघा पूर्ण पार्सल टू पार्सल आता पॅकिंग पण आहे. इथे तुम्ही बघू शकता
सगळं भरलंय दुकान.
सगळा भरलाय टोटल.
200 रुपये, 225 वाल्या सुद्धा साड्या आहेत, 250 वाल्या साड्या मिळतील. खूप कलेक्शन आलेलं आहे. हे बघा पूर्ण असं लाईन शिर लावलेला आहे.
बाबा बाबा इकडे बघा.
अहो हे काहीच नाहीये, जे आपले कॉम्पिटिटर आहेत स्पष्ट सांगणार,
हा.
हा,
ते दाखवणार एवढूसा एरिया. आपल्याकडे सिंगल कलरचा माल आलाय.
<laughs>
इथे बघा पूर्ण समुद्र आहे.
समुद्र आहे, समुद्र आहे,
तुमच्यासारखे असे 10 दुकानवाले जरी आपल्या समोर आले तरी आपल्या एवढा माल देऊ शकणार नाही.
देऊ शकणार नाही,
चॅलेंज देऊन सांगणार, गॅरंटीनी.
हो,
चुटूरपुटूर साड्या नाही देत आपण. तुम्ही बोला एका टायमाला किती पाहिजेत, 100, 200, 500, हे काहीच नाही. त्याच्यापेक्षा 10 पटीने माल तुम्हाला वरती दाखवणार आहे.
काहीच नाही, वरती आहे.
चला
चला.
आणि पनवेल ब्रांचच्या तर तुम्हाला तीन फ्लोअर दाखवलेले.
पूर्ण 3 फ्लोअरचे गोडाऊन आहेत तिथे.
हो,
येस, स्टॉक मध्ये.
एवढा स्टॉक मध्ये एनी टाइम रेडी मिळणार आहे तुम्हाला.
भारी वाटतात ना साड्या.
सो चला आता स्टेप बाय स्टेप साड्या बघूया.
बघूयात.
मॅडम नुसतं कॉन्टॅक्ट विंटर सोडून नाही, साड्या साड्या साड्या.
नाही, साड्या खरोखर भारी आल्यात, मस्त आहे.
बघा,
भारी वाटतं, डायरेक्ट डोले चमकले.
नाद नाही काय?
Australian diamond,
अच्छा,
अच्छा, नवीन पॅटर्न
एकदम डायमंड बघा, पूर्ण डायमंड हा,
पूर्ण.
शाईन बघा ना डायमंड्स ना.
हो हो हो,
पूर्ण डायमंड मध्ये. याच्यामध्ये तुम्हाला 10 पीस, 20 पीस, 30 पीस पाहिजे. कलर मॅचिंग डिझाईन बघा,
हे बघा,
वाव, भारी कलर आहे.
कुठला कलर ना असा नाही, कुठला कलर ना असा नाही.
जबरदस्त असा कलेक्शन आणलेला आहे.
एक नंबर.
हे बघा, सुंदर व्हरायटी आहे. विजिट करा Dwarkadhish Sari centre, old Panvel.
Old Panvel,
Visit करा Dwarkadhish Sari centre, Palaspe Phata.
Palaspe Phata,
Visit करा द्वारकाधीश साडी सेंटर, खोपोली फाटा.
खोपोली.
सुंदर कलेक्शन आहे.
एक नंबर, एक नंबर.
याचा डेमो सुद्धा बघा, सुंदर असा डेमो आहे.
नेहमीप्रमाणे डेमो
डेमो.
प्रॉपर प्रॉपर अशी साडी बसलेली आहे बघा. तुम्हाला म्हणून समोरून समजत नाही, त्याच्यासाठी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये डेमो दाखवतो की नेसल्यावर साडी कशी दिसेल.
आणि याच्यावर आपण कस्टमरला डिस्काउंट सुद्धा देणार आहे, 30% डिस्काउंट.
अच्छा, 30% साडीवर, ह्या साडीवर.
हो, जो आपला 31 जुलैपर्यंतचा जो सेल होता, मान्सून ऑफर होती, ती आपण आता कंटिन्यू करणार आहोत गणपतीपर्यंत.
येस,
10%, 20%, 30% आणि 50% जोडी
अच्छा,
50%.
ऑफर. 50% म्हणजे जोडी offer, buy one get one.
बरोबर.
तर ती ऑफर आपण गणपतीपर्यंत कंटिन्यू करणार आहोत. याच्यावर मिळणार आहे 30% डिस्काउंट. याची किंमत आहे 2500 रुपये, ती कस्टमरला जाणार आहे 1750 रुपयामध्ये.
1750 रुपये.
सुंदर कलेक्शन आहे. त्यानंतर बघू शकता इकडचा हा कलेक्शन, हे बघा, सुंदर असा इथे लावलेला आहे.
मस्त आहेत साड्या.
याची किंमत आहे 1650.
अच्छा, या साड्या आहेत, याची किंमत आहे 1650 रुपये.
हो, ही 1650 ही जाणार आहे आपल्या कस्टमरला डिस्काउंट करून 1150 पर्यंत, 1100 रुपयापर्यंत 30% डिस्काउंट याच्यावर सुद्धा मिळणार आहे.
1150 याच्यावर सुद्धा मिळणार आहे.
सुंदर कलर डिझाईन वगैरे आहेत बघा, छानपैकी कलर्स लावलेले आहेत.
मस्त.
कलर डिझाईन बघा, पूर्ण अशी सिरोस्की डायमंड मध्ये भरलेली पूर्ण हँडवर्क साडी येणार. कलर्स एकदम सुंदर सुंदर कलर्स. याच्यामध्ये तुम्हाला 10 पीस, 20 पीस, 50 पीस गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, ऋषीपंचमीसाठी किंवा विसर्जनासाठी एनी टाइम तुम्हाला साड्या रेडी मिळतील.
किती?
विजिट करा.
व्हिजिट करा,
खरं.
यानंतर तुम्हाला खूप साऱ्या अशा असंख्य डिझाईन आणि असंख्य साड्या दाखवणार आहे, पण व्हिडिओला सोडून जाऊ नका.
सोडू नका, कारण यावेळी ऑफर सुद्धा आणि नवीन कलेक्शन सुद्धा आलेलं आहे.
उघडा डोळे, बरोबर, उघडा डोळे बघा नीट, जाऊ नका कुठे.
नीट.
लवकरात लवकर तुम्हाला छान छान साड्या दाखवणार आहे, त्याच्यामुळे स्क्रीनवर डोळे लावून बसा.
येस, बघसा,
<laughs>
मस्त असं कलेक्शन आहे. खूप भारी भारी साड्या आहेत आणि ऑफर सुद्धा आहे.
भारी आहेत साड्या.
या साडीला ओळखता का?
ही तर ऑनलाईनला खूप ट्रेंडिंग आहे साडी.
फुल ट्रेंडिंग, पाहिजे तेवढी भेटतील.
ना भेटत पण नाही आता या साड्या. काय बोलता?
अरे कशी नाही भेटत, भेटतील
बघा
<laughs>
भेटतील म्हणजे भेटतील.
बघा,
काय लावल्यात, क्वांटिटीच लावली डायरेक्ट.
जे कुठं नाही भेटणार ते द्वारकाधीश साडी मध्ये नक्की भेटणार.
ऑनलाईन ट्रेंडिंग साडी फक्त आणि फक्त मिळणार 800 रुपयाला, फक्त 800 रुपयाला.
काय बोलता?
साडी बघा किती सुंदर आहे,
हा, पण ऑनलाईनला तर याची प्राइस
साडी सुंदर.
ओरिजिनल.
1200-1300 आहे.
हो, ऑनलाईनला 1200 1300, बाकी दुकानदार काय विकत असतील आपल्याला नाही माहिती, आपण 800 रुपयाला देणार. आणि
एक
हो.
क्वांटिटी घेतली तर त्याच्यामध्ये अजून पण आपण कस्टमरला थोडे डिस्काउंट देणार त्याच्यामध्ये.
देणार.
अच्छा.
याच्यामध्ये पाहिजे तेवढे तुम्हाला पीस मिळणार. बघा सुंदर कलेक्शन, कलर सुद्धा खूपच
सिंगल कलर पण
डेमो देखना है, ये देखो.
सुंदर.
वाव, मस्त वाटतंय डेमो पण.
मस्त वाटते.
हे तर काहीच नाहीये, एकापेक्षा एक कलेक्शन दाखवणार आहे.
भरपूर कलर आहेत
आज पूर्ण व्हिडिओ बघितलाच पाहिजे प्रत्येकाने,
हो खरोखर.
आणि बघतीलच, कारण कलेक्शनच असं आहे.
पाहिलाच पाहिजे. सुंदर सुंदर कलेक्शन दाखवणार आहे. आणि हा जो कलेक्शन आहे आज तुम्हाला आमच्या तिन्ही ब्रांचवर उपलब्ध होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ओल्ड पनवेल, पळस्पे फाट्यावर दत्त स्नॅकच्या अगदी बाजूला आणि खोपोली फाट्यावर बस डेपोच्या अगदी समोर.
समोर
तिन्ही ब्रांचला हा कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे.
मिळणार म्हणजे मिळणार.
तर व्हिजिट करा लवकर. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी साड्या पाहिजे असतील तर Dwarkadhish साडी सेंटर.
मस्त कपडा पण छान आहे.
मस्त कपडा पण भारी आहे, एक नंबर कपडा आहे.
हो, मस्त आहे साडी.
यानंतर वळूया नेक्स्ट व्हरायटीकडे.
नेक्स्ट
बघा
गणपती बाप्पा.
मोरया, ट्रेंडिंग साडी मोदकची.
मोरया.
याच्यावर जास्त काय बोलणार नाही, पण हे जे आहे याच्यावर खूप सारे कमेंट्स येतात
येस.
अच्छा.
हो हो हो
हा
की पदरावरती गणपती बाप्पाचा फोटो आहे.
हा हा हा.
ठीक आहे, मान्य आहे. पण आपण प्रत्येक घरामध्ये बघायला गेलो तर प्रत्येकाच्या अंगावर एक एक टॅटू असतो.
हो हो,
हो
भोले बाबा शंकराचा, आई एकवीरा आईचा, श्रीकृष्णाचा.
हो असतो.
गणपती विसर्जनला ज्या वेळेस विसर्जनच्या दिवशी आपण अंगावर गणपती बाप्पाचा टी शर्ट घालतो ते चालतो.
चालतं हो ना.
त्यानंतर कृष्ण जयंतीला दहीहंडीला श्रीकृष्णाचा टी शर्ट घालतो ते चालतो. दाराच्या पुढे आपण रांगोळी काढतो, ती लातानी तुडवतो, ती चालते.
चालते हो.
ठीक आहे, कुठल्या महिलेला कुठल्या ताईंना जर प्रॉब्लेम असेल ती नाही घालणार, कारण ते समजदार आहेत.
हो.
पण याच्यामध्ये गैर असं काहीच नाहीये.
काहीच नाही.
पदरावरती गणपती बाप्पा आहेत, असं काय असं नाही का डिझाईन उलटी आहे का काही आहे, काहीच प्रकार नाहीये.
बरोबर.
आतापर्यंत खूप साऱ्या साड्या विकल्यात, ज्यांनी व्हिडिओ बनवले त्यांनी बनवले, त्याला काय हरकत नाहीये, त्याला आमचा काय विरोध नाहीये. पण खूप ट्रेंडिंगमध्ये चालल्यात या साड्या. याच्याबरोबर नारायणपेठ साडी ही सुद्धा खूप जोरदार चालू आहे आणि मोदक साडी हिला सुद्धा खूप मोठी मागणी आहे आपल्याकडे.
हो हो हो, भरपूर भरपूर.
हो हो हो.
खूप सारा कलेक्शन आहे याच्यामध्ये. तुम्हाला सिंगल कलर मी आतापर्यंत खूप विकलेत, 50 पीस, 40 पीस, 30 पीस.
हा.
हा पर्टिक्युलर गणपती बाप्पासाठी ते चालू आहे.
अच्छा,
तर सुंदर
येस.
यामध्ये सिंगल पीस भेटतील का?
असं हो हो हो, सिंगल कलर मध्ये तुम्हाला मिळणार, पाहिजे तेवढी व्हरायटी भेटेल, पाहिजे तेवढे कलर्स भेटतील.
अच्छा, सिंगल कलर.
मस्त साडी आहे पण दिसायला किती सुंदर वाटते.
येस, डेमो मध्ये पण भारी दिसते, मस्त दिसते.
हो.
पूर्ण इथे असे दिवे येणार, गणपती बाप्पा पदरावरती, मोदकची डिझाईन आहे, सुंदर कलेक्शन, सुंदर कलर्स आहेत.
येस, सो या लवकरात लवकर, लिमिटेड स्टॉक आहे.
मस्त मस्त.
साडी ओळखता?
हो.
नारायणपेठ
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 ट्रेंडिंग,
खूप ट्रेंडिंगला आहे, खूप जास्त.
खूप खूप जास्त.
सर्वांच्या आवडतीचा विषय.
हो. आणि ही साडी ना अंगाला बसते पण मस्त.
परफेक्ट.
ओरिजिनल देणार, ओरिजिनल कपडा बघा आणि विथ गोंडा,
हा, कपडा सॉफ्ट
हो,
विथ झालर. चॅलेंज देऊन सांगणार, कोण देणार नाही एवढी गॅरंटी ओरिजिनल मध्ये तुम्हाला देणार. कपडा सुंदर आणि विथ झालर.
सॉफ्ट आहे एकदम.
मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळणार विदाऊट झालर आणि डुप्लिकेट कपडा येणार, ओरिजिनल कपडा देणार फक्त 800 रुपयाला, फक्त 800 रुपयाला.
फक्त 800 रुपये.
बघा
एक नंबर.
मस्त.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ब्लाऊज पण सुंदर येईल. बॉर्डर बघा पूर्ण बुट्टीनी भरलेली. एक कलर मध्ये तुम्हाला जेवढे पाहिजेत तेवढे मिळतील.
हे बघा, सॅम्पल साठी लावले,
क्वांटिटी हे फक्त असे डेमोसाठी, सॅम्पलसाठी तुम्हाला दाखवलेत.
सॅम्पल
तुम्ही 50 पीस बोला 50 पीस देईल, 100 बोला 100 देईल.
क्वांटिटी मध्ये मिळून 100.
आणि तुमच्या पाठीमागेच बघू शकता डेमो.
डेमो.
बघा किती मस्त बसले साडी, मस्त वाटते ना?
येस, एक नंबर, प्रॉपर.
साड्यांचा खजाना तर खूप आहे. सिंगल कलर जेवढे पाहिजेत तेवढे मिळतील.
हो.
गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, ऋषीपंचमीच्या उपवासासाठी आणि विसर्जनसाठी सुद्धा. त्याशिवाय जर आपल्याला पूजेला वगैरे लावायचे असेल, सुंदर असा पार्टीवेअर कलेक्शन आलेला आहे साऊथ
हा.
वाव, साऊथ
सिल्क मध्ये.
वाव, मस्त
सिल्क ना?
साडी बघा पूर्ण अशी डायमंडनी भरलेली, झिरो डायमंड झरकन, पूर्ण साऊथ सिल्क सॉफ्ट कपडा येईल.
मस्त.
छान कलेक्शन आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या अशा डिझाईन्स आहेत, कलर्स येतील, डिझाईन्स येतील, सर्व आपण दाखवू शकत नाही व्हिडिओवर,
कलर्स पण असतील ना? अच्छा.
येस,
त्यासाठी प्रत्यक्षात व्हिजिट करावी लागेल. Dwarkadhish sari centre, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, old Panvel.
मस्त.
Dwarkadhish sari centre Datta स्नॅकच्या बाजूला पळस्पे फाटा, Dwarkadhish sari centre Khopoli फाट्यावर अगदी बस डेपोच्या समोर.
पळस्पे फाटा समोर.
समोर.
याच्यामध्ये सुंदर अशा वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा आहेत, त्या सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. हे बघा
डेमो समोरच आहे.
डेमो.
सुंदर अशी साऊथ सिल्क, पूर्ण हँडवर्क, खूप
वाव,
मस्त मस्त.
सुंदर अशी साडी आहे. कपडा बघा,
वाव, भारी
भारी आहे, भारी आहे.
भारी.
छान कलेक्शन आहे टसर सिल्क मध्ये. तर व्हिजिट करा द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये. यानंतर दाखवणार आहे दुसरी व्हरायटी.
येस, वा,
वा, भारी भारी.
हे बघा याचा वर्क बघा, पूर्ण बॉर्डरला असे मोर येणार आहेत, पूर्ण हँडवर्क
एक नंबर.
मस्त
केलेलं आहे, हँडमेड साडी येणार आहे.
हँडमेड आहे. हो,
सुंदर कलेक्शन, याच्यामध्ये कलर सुद्धा मिळतील तुम्हाला.
मस्त साडी, मस्त
त्यानंतर बघू शकता सुंदर असा white cream colour, tussar colour, पूर्ण डायमंडची बॉर्डर येईल, झिरो डायमंड झरकन मध्ये, सुंदर साऊथ सिल्क मध्ये कलेक्शन आहे.
भारी वाटते ना, मस्त.
एक नंबर वाटतंय.
यानंतर नेक्स्ट तुम्हाला दाखवणार आहे, हे बघा, हे सुद्धा साऊथ सिल्क मध्येच छान व्हरायटी आहे. पूर्ण पदरावरती मोर येतील, पूर्ण हँडवर्क येणार आहे.
हँडवर्क आहे ना ही पण? हा.
मस्त.
प्रत्येकामध्ये कलर्स मिळतील.
येस.
अच्छा.
आणि हा कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर.
भारी भारी. येस.
नाव नीट लक्षात ठेवा, द्वारकाधीश साडी सेंटर.
साडी सेंटर.
अदर कुठलाही नाव नाही, फक्त लक्षात ठेवा Dwarkadhish sari Centre.
Dwarkadhish sari centre.
यानंतर दाखवणार आहे तुम्हाला प्रिंटेडचा खजाना, ज्या 200, 225, 250 रुपयाच्या साड्या एक कलर मध्ये खूप भन्नाट
हा.
खूप.
असा कलेक्शन आलेला आहे.
चला, एक मॅचिंग, एक मॅचिंग, एक मॅचिंग.
अच्छा.
किती पाहिजेत एक मॅचिंग बोला?
तुम्ही बोला.
<laughs>
50.
500 दिल्या
काय बोलता? नक्की उद्या येतो आणि घेऊन जातो.
एकदम, आणि ते पण अफोर्डेबल रेट, जोडी ऑफर मध्ये 500 रुपयाला जोडी, फक्त 250 रुपयाला पडणार आहे.
काय बोलता? 500 रुपये जोडी.
क्वांटिटी मध्ये जेवढ्या पाहिजेत तेवढ्या मिळतील. 500 रुपये जोडीची ऑफर आहे.
एक नंबर.
साडीचा कपडा बघा, एकदम सॉफ्ट, पूर्ण बॉर्डर बघा एकदम नरम, म्हणजे ही अशी आकडणार वगैरे अशी बॉर्डर नाहीये.
मस्त कपडा भारी आहे. सॉफ्ट आहे हो.
नाही.
छान कपडा येईल.
मस्त वेटलेस आहे.
खूप डिझाईन आहे त्याच्यामध्ये, कमीत कमी 20 ते 25 डिझाईन येतील याच्यामध्ये.
खूप खूप हो.
अच्छा, याच्यामध्येच.
या कपड्यामध्ये फक्त आणि फक्त 500 रुपये जोडी, म्हणजे 250 रुपयाला पडणारी तुम्हाला साडी.
अच्छा.
ज्याला कुणाला विसर्जनसाठी, गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, ऋषीपंचमीच्या उपवासासाठी, शिवाय गौरा गणपतीसाठी पाहिजे असतील एक कलरच्या मॅचिंग साड्या, तर आवर्जून भेट द्या द्वारकाधीश साडी सेंटर इथे.
साडी सेंटर. सो डेमो बघायचा आहे?
<laughs> डेमो रेडीच असतो आपला.
हा बघा डेमो. डेमो रेडीच असतो. एक नंबर.
मस्त वाटतात ना, मस्त वाटतात.
ही व्हरायटी बघा किती सुंदर सुंदर, म्हणजे याचे कलर्स वगैरे एवढे छान आहेत, असे कलर्स बघितले नसतील.
नाही, खरंच मस्त कलर आहे.
इंग्लिश कलर आहे.
बॉर्डर बघा,
हो, मस्त.
कपडा एकदम सॉफ्ट मऊ, कॅटलॉग पीस,
अरे वा, भारी वाटतंय.
कॅटलॉग काय?
सिंगलचा धमाका.
किती सिंगल कलर आहेत.
बघा साडी बघा किती सुंदर.
किती सिंगल आहेत बाबा बाबा बाबा.
याच्या खूप
मस्त वाटतंय.
मस्त ऑलरेडी आलेले आहेत का?
साऱ्या ऑर्डर्स आहेत आपल्या कस्टमरच्या. जबरदस्त अशी व्हरायटी जॉमेट्रिक प्रिंट मध्ये छान व्हरायटी आहे.
जॉमेट्रिक प्रिंट.
हो, कॅटलॉग पीस, सुंदर अशी व्हरायटी आहे. याच्यामध्ये तुम्हाला 4 कलर्स ऑप्शन भेटतील आणि चारीचे चारी आपल्या डेमोवर लागलेले आहेत.
<laughs> ये देखो,
डेमो देखना है, ये देखो. वाव. डेमो आपण प्रत्येक वेळी का दाखवतो? कारण साडी कशी बसते, कशी दिसते ह्याच्यासाठी आपला डेमो रेडीच असतो. सो बघा समोरून कशी दिसते ते.
मस्त वाटते ना.
येस.
या प्रकारच्या असंख्य अशा व्हरायटी आलेल्या आहेत आपल्याकडे. हळूहळू तुम्हाला अजून दुसऱ्या पण व्हरायटी दाखवणार आहेत, जास्त टाइम काय घेणार नाही. प्रत्यक्ष तुम्हाला व्हिजिट करावी लागेल. द्वारकाधीश साडी सेंटर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल. द्वारकाधीश साडी सेंटर, पळस्पे फाटा, चेत आपला दत्त स्नॅकच्या बाजूला. त्यानंतर द्वारकाधीश साडी सेंटर, खोपोली फाट्यावर आपला बस डेपोच्या अगदी समोर.
समोर.
खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. सगळीकडे तुम्हाला ही व्हरायटी बघायला मिळणार आहे, खरेदी करायला सुद्धा मिळणार आहे. सिंगल कलरचा एकदम धमाका घेऊन आलोय.
येस.
बघा साडी बघा,
साडी बघायलाच इथपर्यंत थांबलोत आम्ही.
<laughs> वा वा, कपडा बघा.
एकदम सॉफ्ट कॅटलॉग पीस,
मलाई कपडा.
साटिनची बॉर्डर,
मक्खन.
हो, मलाही.
त्याच्यावरती सिरोस्की डायमंड,
सिरोस्की डायमंड. हो, मस्त.
हो,
जबरदस्त अशी कॅटलॉग साडी. डिझाईन बघा, खूप सुंदर असे लाईट कलर पाहिजेत, इंग्लिश कलर पाहिजे, डस्टी कलर, छान व्हरायटी आहे. तर या सर्व तुम्हाला मिळणार आहे द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये.
खरोखर. Dwarkadhish sari सेंटर.
येस.
याचा डेमो सुद्धा आहे, डेमो सुद्धा खूप सुंदर आहे बघा, ती एकदम अशी उठून दिसते साडी, सुंदर कलेक्शन आहे.
डेमो बघायचा आहे. हा बघा, वाव, एक नंबर.
हा कलेक्शन खरेदी करायचा असेल तर विजिट करा Dwarkadhish sari centre Panvel.
Panvel.
Next Brasso मध्ये,
Brasso
Brasso.
Brasso foil print, सुंदर कलेक्शन, सुंदर असे कलर, इंग्लिश कलर, छान व्हरायटी. हे सुद्धा कॅटलॉग पीस.
कॅटलॉग पीस का?
हो, हे बघा साडी बघा, जबरदस्त असा कलेक्शन आणलाय, एकदम टोटल नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहे.
ब्रासोची साडी शाईन मस्त देते.
एक नंबर, भारे.
भारी वाटतंय.
जेवढे पण कलेक्शन आहे सगळं नवीन कलेक्शन आहे आपल्याकडे टोटल.
सगळा टोटल नवीन आहे, टोटल. हो
एक कलरच्या जेवढ्या पाहिजेत तुम्हाला गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, ऋषीपंचमीसाठी आणि विसर्जनसाठी, शिवाय गौरा गणपती पण लगेच येतोय आपला,
हा, विसर्जनासाठी. हो.
हो,
त्याची सुद्धा ऑर्डर असते, खूप साऱ्या ऑर्डर्स असतात नवरात्रीसाठी वगैरे. तर सिंगल कलरच्या जेवढ्या पाहिजेत तेवढ्या साड्या मिळतील तुम्हाला. ही साडी सुद्धा आपल्या डेमोवर लागलेली आहे बघा, सुंदर असा कलर, त्यानंतर ग्रे कलर खूप सुंदर दिसतोय, ग्रे मध्ये वाईन शेड
येस,
मस्त वाटतंय.
आहे,
हो, भारी वाटतंय.
पूर्ण शायनिंग आहे कपड्याला.
भारी वाटतंय.
मस्त.
हो, टोटल शायनिंग आहे, टोटल एक नंबर.
भारी वाटतात, मस्त.
तर विजिट करा द्वारकाधीश साडी सेंटर, खोपोली फाटा, पळस्पे फाटा आणि ओल्ड पनवेल
द्वारकाधीश साडी सेंटर.
ओल्ड पनवेलमध्ये.
येथे. यानंतर दाखवणार आहे तुम्हाला कमी रेंजच्या साड्या, 200, 225, 250 वाल्या.
येस, बघत राहा
व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. कमी रेंजमध्ये, चीप रेटमध्ये सिंगल कलरचा खजाना, सुंदर अशी साडी, 100, 150, 200, 500 जेवढ्या साड्या पाहिजेत
हा,
तेवढ्या.
एक कलर मॅचिंगसाठी, शिवाय बस्त्यासाठी पाहिजेत तुम्हाला, सुंदर कपडा आहे,
मस्त कपडा छान आहे.
प्रॉपर आपल्या द्वारकाधीश ब्रँडचा माल येणार, द्वारकाधीश मिलचा माल,
अच्छा.
येस, स्वतःचा.
एकच नंबर, फक्त आणि फक्त 450 रुपये जोडी,
काय बोलता?
आई,
225 रुपयाला मिळणार आहे. कलर्स बघा किती सुंदर आहेत,
भारी.
एक नंबर
मस्त मस्त वाटतं ना.
एक नंबर साडी सुंदर.
साडी सुंदर,
450 रुपये जोडी म्हणजे 225 रुपयाला मिळणार आहे. क्वांटिटी मध्ये 100, 150, 200, 500.
एक साडी.
पूर्ण याचा खजाना बघा पाठीमागे लावलेले आहेत कलर असे बंडलच्या बंडल,
बंडलच्या बंडल.
बाबा बा.
पाहिजे तेवढा स्टॉक एनी टाइम रेडी भेटेल तुम्हाला. फक्त तुम्ही क्वांटिटी सांगा, 200, 500 जेवढे पीस पाहिजे. आणि याच्यामध्ये तुम्हाला अदर डिझाईन म्हणजे वेगळ्या डिझाईन सुद्धा मिळणार आहेत, एकदम लेटेस्ट डिझाईन मिळणार आहे.
अच्छा.
येस,
यानंतर तुम्हाला दाखवणार आहे एकदम सरप्राईज, 400 रुपयामध्ये जोडी, ती पडणार आहे फक्त 200 रुपयाला.
हा. अच्छा. 200 रुपयाला.
400 रुपयामध्ये जोडी, सुंदर,
400 रुपये जोडी.
400 रुपयाला.
बघत राहा.
येस,
ओके, आता दाखवणार आहे तुम्हाला 400 रुपये जोडी,
400 रुपये जोडी.
400 रुपये जोडी.
फक्त 200 रुपयाला सिंगल कलरचा माल मिळणार आहे तुम्हाला. कलर डिझाईन बघा सुंदर. आणि हा सुद्धा आपल्या द्वारकाधीश मिलचा माल येणार आहे.
वाव.
येस, प्रॉपर.
अच्छा,
हे बघा साडी बघा, सुंदर अशी जबरदस्त लुक मध्ये पाहिजे तशी रफ अँड टफ,
एक नंबर,
फक्त 200 रुपयाला, फक्त 200.
फक्त 200 रुपयाला 400 रुपये जोडी ऑफर लावलेली आहे.
कपडा पण मस्त आहे बघ.
भारी.
छान आहे. ज्याला कुणाला लग्न बस्त्याची खरेदी करायची असेल, महिला मंडळ बचत गटासाठी साड्या पाहिजे असतील कमी रेटमध्ये, तर आवर्जून तुम्ही भेट द्या Dwarkadhish sari centre, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, old Panvel, Palaspe फाट्याला दत्त स्नॅकच्या बाजूला आणि खोपोली फाट्यावर अगदी बस डेपोच्या समोर.
येस, गणपती विसर्जन. yes, समोर.
याचे कलर सुद्धा खूप सुंदर आहेत. हे बघा, पूर्ण बंडलचे बंडल मिळतील तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे.
हे बघा, फुल बंडलच्या बंडल.
आणि त्याशिवाय आपला नेहमीप्रमाणे डेमो सुद्धा रेडी होईल.
डेमो.
यस, डेमो देखना है, ये देखो.
बघा, फक्त आणि फक्त 400 रुपये जोडी, म्हणजे 200 रुपयाला पडेल.
फक्त आणि फक्त 400 रुपये जोडी म्हणजे 200.
क्वांटिटीमध्ये 100, 150, 200, 400, 500 पीस जेवढे पाहिजेत तेवढे एनी टाइम मिळतील तुम्हाला
हा, आणि हा क्वांटिटी रेट आहे 200 रुपये.
एनी टाइम.
Quantity rate.
Yes,
साडीचा कपडा बघा, पूर्ण अशी जरीची लाइनिंग येणार आतमध्ये, एकदम सॉफ्ट नरम कपडा, वेटलेस मध्ये कपडा आहे, छान व्हरायटी आहे.
मस्त आहे, मस्त आहे, भारी आहे.
तर आवर्जून भेट द्या. तर याच प्रकारच्या विविध प्रकारच्या कमीपासून 200 रुपयापासून 225, 250, 300, 400, 500, 600, 800, 1000, 1500, 2000 पर्यंतच्या तुम्हाला जर सिंगल कलरच्या साड्या पाहिजे असतील गणपती बाप्पाच्या आगमनासाठी, ऋषीपंचमीच्या उपवासासाठी, विसर्जनसाठी आणि गौरा गणपती नवरात्रीसाठी जर साड्या पाहिजे असतील सिंगल कलरच्या, तर आवर्जून भेट द्या द्वारकाधीश साडी सेंटर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल.
तर
याशिवाय पळस्पे फाट्यावर दत्त स्नॅकच्या अगदी बाजूला, त्यानंतर खोपोली फाट्यावर बस डेपोच्या अगदी समोर.
समोर.
खूप सारा असा खजाना स्टॉक घेऊन आलोय.
भरपूर भरपूर
तर जास्त वेळ वाया घालू नका, इथे तिथे जाऊ नका, तुमचा वेळ खर्च करू नका, याशिवाय तुमची ट्रॅव्हलिंग सुद्धा खर्च करू नका. इथे या, तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक मिळेल.
भरपूर भरपूर असा स्टॉक आहे.
धन्यवाद.
सो चला मित्रांनो, नक्की विजिट द्या. इथे तुम्हाला 200 रुपयापासनं फुल बस्त्याच्या फुल गणपतीसाठी एक मॅचिंग साड्या मिळणार आहेत.
आणि नवीन नवीन डिझाईन सुद्धा आलेली आहे.
येस
खरंच नक्की विजिट द्या.
येस, यावेळी आपण पूर्ण नवीन कलेक्शन दाखवलं, एक पण रिप्लेस केलेलं नाही, टोटल नवीन कलेक्शन आहे. सो वेल कशाला लावता, लवकरात लवकर या द्वारकाधीश साडी सेंटर. यांच्या टोटल आता 3 ब्रांच आहेत, एक पनवेलमध्ये, एक पळस्पे फाटा आणि एक खोपोली बस स्टॉप जवळ. सो या लवकरात लवकर, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.